तीस ऑगस्टला आमची फिल्म येणार आहे आहो विक्रमार्का. पक्का बघा. ह्याचं गाणं अर्चना एन्जॉय करा. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेना तसेच चौदा गाव विभागीय मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन मनसेच्या माथाडी कामगार सेनेचे अध्यक्ष सचिन गोळे तसेच कल्याण ग्रामीणचे उपजिल्हाध्यक्ष योगेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संदेश पांडुरंग पाटील यांची महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनेच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. सचिन गोळे आणि योगेश पाटील यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमात अन्य पदाधिकाऱ्यांना देखील नियुक्तीपत्र देण्यात आली. दरम्यान वरिष्ठांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत पक्षवाढीसाठी अधिक मेहनत करणार असल्याची प्रतिक्रिया संदेश पाटील यांनी यावेळी दिली.
चौदा गाव विभागामध्ये दोन कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे, एक स्थानिक कार्यालयाचं आणि दुसरं महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनेचं. इकडचे जे कामगार होते, इकडच्या कामगारांमध्ये स्थानिक लोकांना रोजगारच मिळत नव्हता. कुठून तरी परप्रांतीय येतात आणि काम करतात, याची तक्रार वारंवार येत होती. तर ती तक्रारीचं मी राजूदादांना हे केलं होतं. राजूदादांनी योगेशदादांना सांगून संदेश पाटील यांना उपाध्यक्षपद देऊन मग ह्या कामगारांच्या ज्या तक्रारी येतात, त्याच्या पुढे या कामगारांच्या ज्या तक्रारी आहेत त्याच्यावरती संदेश पाटील काम करतील आणि ते पाहण्यासाठी त्यांनी नवीन ऑफिस कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे.
या कल्याण डोंबिवली परिसरामध्ये हक्काचं कार्यालय उ- उभं राहिलं की जे माथाडी कामगार सेनेसाठी न्याय देऊ मिळवून देण्यासाठी एक कार्यालय झालं आणि एक स्थान तयार झालेलं आहे. आणि या ठिकाणी चौदा गावामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची खूप ताकद आहे, परंतु एक कार्यालय हवं होतं. त्या कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी एक ते कार्यालय उद्घाटन केलं. सचिनजी गोळे जे आपले महाराष्ट्र माथाडी कामगार सेनेचे अध्यक्ष हे या ठिकाणी आ- उपस्थित झाले. खूप आनंदाची गोष्ट आहे.
आनंद तर आम्ही तेव्हाच दिवशी केला होता का जेव्हा मला माथाडी कामगारमध्ये मला पद भेटला होता. आणि आता जो पद मला पद भेटलाय, महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार मनसे उपाध्यक्ष पद मला भेटलाय. तर आता सर्वात मोठी जिम्मेदारी मला असं वाटतंय का आता माझ्यावर साहेबांनी अं, पूर्ण केलेली आहे आणि ती जिम्मेदारी मी पूर पूर्ण करणारच. आणि माझा जो पक्ष आहे मनसे, तो तर आता तर खूप मोठाच आहे आणि सर्वांच्या मनामध्ये, सर्वांच्या हृदयामध्ये बसलेला हा पक्ष म्हणजे मनसे. आणि ह्या पक्षामध्ये आम्ही काम करतो आणि ह्या पक्षासाठी आणि ह्या पक्षाला वरपर्यंत नेण्यासाठी जेवढा प्रयत्न होईल मी तेवढा प्रयत्न करायचा प्रयत्न करेल. कारण की या पक्षाने, या पक्षामध्ये असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या जे माझे जे वरचे आहेत सचिन गोले साहेब, राजू पाटील जे आमचे आमदार आहे स्थानिक आणि या महाराष्ट्राचे आपले लाडके राजसाहेब ठाकरे यांचं जो मनसे पद आहे, हा मनसे पद मी प्रत्येक जनतेच्या हृदयामध्ये हा पोचून देणार. का? कारण की जो आमचा माथाडी कामगार जो पद, आमचा जो पद आहे, या पदामध्ये भरपूर सारे असे लोक आहेत का लोकांच्या सोबत फसवणूक होते.
लोकांना, इथले स्थानिक लोकांना काम भेटत नाहीये, इथल्या स्थानिक लोकांना लुटला जातो, फसवला जातो. तर ही जेवढी समस्या आमच्याकडे येईल तेवढ्या समस्या आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू आणि आमचा जो पक्ष आहे मनसे, हा मनसे पक्ष आम्ही टॉप टॉप लेवलला घेऊन जा- जायचा प्रयत्न मी करेन. हीच नम्र विनंती.